M P S सीवर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. टॉपिक मस्त आहे. नियमित प्र प्रमाणे तुम्ही बघाल तर सातत्याने याच्यावर प्रश्न येतात एम पी एस सीच्या कुठल्याही परीक्षेत. तो म्हणजे रूपांतरित खडकाचे वर्गीकरण, classification of metamorphic rock. याच्यापूर्वी आपण इग्नियस रॉक, अग्निजन्य खडकाचं वर्गीकरण पाहिलं, स्तरित रॉक है ना बघितला ना, सेडिमेंट रॉक त्याचं पण पाहिलं. आता आपण हे बघूया. आता इग्नियस रॉक जो आहे किंवा सेडिमेंट रॉक याचं क्लासिफिकेशन थोडं क्लिष्ट आहे, कॉम्प्लेक्स आहे, क्रिटिकल आहे. त्याच्या सब क्लासिफिकेशन सुद्धा खूप जास्त आहेत. परंतु मेटॅमॉर्फिक रॉक मधलं क्लासिफिकेशन एकदमच सरळ आहे. केवळ दोनच आधार इथे दिसून येतील तुम्हाला, बस, त्याच्यावर नाही. परंतु यामध्ये वारंवार प्रश्न विचारण्यात येतात. का? कारण की हे रूपांतरित आहेत, त्या-, त्यामुळे ते कोणत्या खडकापासून बनलेले आहेत याच्यावर सातत्याने प्रश्न येतात. त्याच्यामुळे आज आपण याला डिटेलमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करूया. पण समजण्याच्या पूर्वी तुम्हाला बी माहीत आहे, दोन प्रश्न डोक्यात मी घुसवतो म्हणजे घुसवतो. का? तर प्रश्न समोर असतील, डोळ्यासमोर फिरत असतील आणि वाचन होत असेल तर आपलं वाचन पक्क होते, उत्तर सोबत राहते. मग प्रश्न आपल्यासोबत तर उत्तर आपल्यासोबत, आणि उत्तर आपल्यासोबत तर परीक्षा आपल्यासोबत, आणि परीक्षा आपल्यासोबत तर नोकरी आपल्यासोबत, आणि नोकरी ज्याच्यासोबत त्याच्यासोबत सांगायची गरज नाही. बरोबर आहे? तर मग प्रश्न पाहून घ्यायचे. चला पहिला प्रश्न बघून घेऊया. रूपांतरित खडकांच्या वर्गीकरणाचे आधार कोणते? बरोबर आहे. What is or are the basis of a classification of metamorphic rock? अ मूल शैल प्रकार, टाइप्स ऑफ ओरिजिनल रॉक. ब पर्णन, फोलिएशन. क खनिजांचे प्रमाण, पर्सेंटेज ऑफ मिनरल्स. तुम्हाला उत्तर शोधायचं आहे. दुसरं, अँफिबोलाइट हा रूपांतरित खडक कोणत्या खडकापासून निर्माण होतो म्हणतात? Amphibolite metamorphic rock is created from which rock or rocks? A basalt, ब गॅब्रो, क डोलोमाइट. तुम्हाला निवडायचं आहे. ठीक आहे, तर आता आपण समजून घेऊया क्लासिफिकेशन ऑफ मेटॅमॉर्फिक रॉक. तर तुम्हाला सांगितलं आहे आत्ताच की दोन आधार आहेत, है ना. तर पहिला आधार पहिला आधार आहे ओरिजिनल किंवा पॅरेंट रॉक, मूल शैलाचा प्रकार, है ना, ज्याला आपण म्हणतो प्रोटोलिथ. त्याला काय म्हणतो? मूळ जो खडक असतो त्याला काय म्हणतो? प्रोटोलिथ.
मग हा मूळ खडका खडकाच्या आधारे दोन प्रकारे वर्गीकरण आपल्याला दिसतंय. मूळ खडक इथे दिलेला आहे, एक तर सेडिमेंटरी असेल म्हणजे स्तरित असेल किंवा इग्नियस म्हणजे अग्निजन्य असेल. म्हणून मेटा सेडिमेंटरी किंवा पॅरामेटॅमॉर्फिक. जेव्हा सेडिमेंटरी राहील तेव्हा काय शब्द राहील? पॅरामेटॅमॉर्फिक. आणि जेव्हा इग्नियस राहील तेव्हा त्याला orthometamorphic, ortho related with the igneous आणि para related with the sedimentary, लक्षात ठेवा. ठीक आहे, राईट. आता याच्या आधारावर क्लासिफिकेशन केलेलं आहे. तर आपण बघूया की कुठला सेडिमेंटरी किंवा इग्नियस रॉक आहे जो प्रोटोलिथ आहे म्हणजे पॅरेंट रॉक आहे आणि रूपांतरित खडक कोणता झाला, हे पाठ करायचं. ठीक आहे, विचारतात असा. पहिला आहे चुनखडी, लाईमस्टोन. त्याचं रूपांतरण, चुनखडी पांढरा पांढरा लाईमस्टोन, बरोबर आहे. त्याचं कन्व्हर्शन कशात झालंय? संगमरवर, मार्बल. मार्बल जे आहे सगळीकडे कशापासून झालाय? चुनखडक, लाईमस्टोन या सेडिमेंटरी रॉक पासून. त्यानंतर वालुकाश्म, सँडस्टोन, सँडस्टोन पासून क्वार्झाईस है ना. आणि त्याच्यानंतर शेल जो आहे, शेल त्याच्यापासून स्लेट, पाटीचा दगड ज्याला आपण म्हणतो. आपण आमच्या वेळात पाटी लिहायचं, आता पाटी पाहिलीच नसेल नाही का. तर शेल, स्लेट हे झाले तीन उदाहरण, पॉप्युलर उदाहरण आहे, वारंवार याच्यामधूनच प्रश्न येत आहेत. ठीक आहे, राईट. त्याच्यानंतर ऑर्थो जर बघितला मेटॅमॉर्फिक, तर इग्नियस रॉक ग्रॅनाइट, ग्रॅनाइट पासून काय तयार होतो? नीस. त्याला शब्द उच्चार काय आहे? नीस. जीने जरी सुरू झाला तरी त्याला म्हणतात नीस. इथे गॅब्रो, गॅब्रो जवान, गब्रू जवान से बनता है भाई सर्पेंटाइन. आणि त्यानंतर बसाल्ट पासून बनतो इक्लोगाइट, है ना. हा बरेच वेळा येतं आणि आपल्याला माहित नाही राहत. Basalt converted to eclogite. Clear, लक्षात आलं. आता आपण बघूया, असे पण बघूया. आता इथे बघितलं की एक सेडिमेंटरी पासून काय एक रूपांतर किंवा एक इग्नियस पासून एक रूपांतरित असं आपण पाहिलं, बरोबर आहे. आता तसं नाही आहे, आता मल्टिपल आपल्याला दिसतील. वन सेडिमेंटरी रॉक आहे बट मेनी मेटॅमॉर्फिक रॉक. आता तुम्ही म्हणाल हे कसं? तर is based on the intensity, intensity of metamorphism or the type of metamorphism. तो कॉन्टॅक्ट metamorphism आहे की कुठला आहे त्याच्या आधारावर आपल्याला काय दिसतंय की एकच सेडिमेंट रॉक आहे पण विविध प्रकारचे काय झालेले आहे, रूपांतरित खडक किंवा मेटॅमॉर्फिक रॉक तयार झाले. जसं उदाहरणार्थ इथे शेल दिलेला आहे, है ना. शेलचा आपण तिथे पाहिलेला आहे स्लेट, पण जर इंटेन्सिटी वाढत वाढत गेली तर फायलाइट, पुन्हा मेटामॉर्फिझमची इंटेन्सिटी वाढली तर शीट, आणि अधिक वाढली तर नीस पण तयार होतं, नीस पण तयार होतं. म्हणजे ही इंटेन्सिटीनुसार आपल्याला काय दिसतंय, metamorphism होताना दिसतंय. Clear, right? इथे वेगवेगळे मेटामॉ सेडिमेंट रॉक आहेत, वेगवेगळे सेडिमेंट रॉक, परंतु त्याच्यापासून वेगवेगळे मेटामॉर्फिक रॉक, एकच नाही, विविध सेडिमेंट रॉक, विविध मेटामॉर्फिक रॉक. तर विविध सेडिमेंट रॉकपासून एक मेटामॉर्फिक रॉक होत असेल किंवा विविध होत असतील तर एकच झाला तर त्या प्रकारचं metamorphism, त्या प्रकारचा इंटेन्सिटी असेल, आणि इंटेन्सिटी बदलत गेली की मग मात्र त्याचं रूपांतरण सुद्धा वेगवेगळं होईल. ठीक आहे. जसं शेल आहे, मडस्टोन आहे आणि सिल्टस्टोन आहे. शेल, मडस्टोन आणि सिल्टस्टोन म्हणजे प पंकाश्म आणि रेवाश्म, बरोबर आहे. ह्या तिघांपासून एक तर स्लेट तयार होईल किंवा फायलाइट तयार होईल किंवा शीट तयार होईल. म्हणजे ह्या ज्या तीन आहेत, स्लेट, फायलाइट आणि शीट, एक तर शेलपासूनही तयार होऊ शकते, मडस्टोनपासूनही तयार होऊ शकते, सिल्ट स्टोनपासूनही तयार होत आहे. आणि इंटेन्सिटी इथे शेलमध्ये वाढली तर ते कुठपर्यंत जातं, निसपर्यंत जातं. दोघांमध्ये लक्षात आलंय? ओके, ठीक आहे. आता आपण बघूया की अग्निजन्य किंवा गाळाचे इग्नियस किंवा सेडिमेंट रॉक आहे ज्याच्यापासून एक मेटामॉर्फिक रॉक तयार होतं. त्याचं उदाहरण आहे बसाल्ट किंवा गॅब्रो आणि डोलोमाइट, है ना. इग्नियस आहेत दोन, बसाल्ट आणि गॅब्रो, आणि डोलोमाइट काय आहे आपल्याला सेडिमेंटरी दिसतो डोलोस्टोन. त्याच्यापासून काय तयार होतं तिघांपासूनही अँफिबोलाइट. काय तयार होतो? अँफिबोलाइट हा तयार होताना आपल्याला दिसतोय. ठीक आहे. आता आपण बघूया गाळाचे किंवा अग्निजन्य खडक आहेत आणि त्याचा रूपांतरित खडक कसे झालेत. गाळाचे आहेत किंवा अग्निजन्य. गाळाचा कुठला आहे? शेल आहे, किंवा अग्निजन्य जर बघितलं तर ग्रॅनाइट आहे. स्कोरिया हा व्होल्कॅनिक रॉक आहे. स्कोरिया काय आहे? व्होल्कॅनिक रॉक आहे. आणि तिघांपासून एक तर नीस तयार होईल किंवा मिग्मॅटाईट किंवा मिग्मॅटाईट हा तयार होईल. शेल, ग्रॅनाइट किंवा स्कोरिया. स्कोरिया काय आहे? याला आपण म्हणतो व्होल्कॅनिक रॉक, व्होल्कॅनोपासून निघणारे है ना. ठीक आहे. हा झाला सेडिमेंटरी, हा झाला इग्नियस आणि हा व्होल्कॅनिक रॉक. याच्यापासून निस किंवा मिग्मॅटाईट तयार होईल. इथे कोणताही खडक घ्या, कोणत्याही प्रकारचा, कोणत्याही प्रकारचा म्हणजे तीन प्रकारचे खडक आहेत.
एक आहे अग्निजन्य इग्नियस, दुसरा आहे गाळाचे म्हणजे सेडिमेंटरी, तिसरा आहे रूपांतरित. बरोबर आहे. ह्या तिन्ही प्रकारचे कोणतेही खडक असतील तर एक विशिष्ट प्रकारे metamorphism झालं तर आपल्याला काय दिसेल? एक तर माय मायलोनाईट तयार होताना, हॉर्नफेल तयार होताना किंवा ब्रेसिया तयार होताना दिसेल, है ना. मायलोनाईट लक्षात ठेवायचं, मायलोनाईट, हॉर्नफेल किंवा ब्रेसिया. तुम्हाला प्रश्न येऊ शकतो की तिन्ही प्रकारचा कुठलाही खडक असेल त्यापासून खालील प्रकारचे कोणते रूपांतरित खडक निर्माण होऊ शकतात? तर तुम्हाला आहे मायलोनाईट, हॉर्नफेल आणि ब्रेसिया. क्लिअर? बिलकुल असं वाचत राहायचं, लिंक लावायची, है ना. लक्षात आलं का? क्लिअर? ठीक आहे. आता आपण बघूया दुसरा आधार, सेकंड. पहिला तर आपण कुठला बघितला? प्रोटोलिथ, बरोबर, ओरिजिनल ऑर पॅरेंट रॉक हा आधार घेतला. दुसरा आहे फोलिएशन. फोलिएशन म्हणजे काय होतं? क्लिवेज, पापुद्रे, पापुद्रे तयार होतात, है ना. आता पापुद्रे काहींचे सरळ निघतात आणि काहींचे निघतच नाही किंवा काहींचे नुसते थोडे थोडे निघतात, बरोबर आहे. काहींचे निघतच नाही किंवा काहींचे थोडे थोडे निघतात. पापुद्रे निघण्याची प्रक्रिया it's a speciality of a metamorphic rock. Foliation or cleavage is a special characteristics of metamorphic rock, है ना. पण त्याची इंटेन्सिटी कमी जास्त होऊन कधी निघतच नाही किंवा कधी अधिक प्रमाणात निघतात, सहजरीती निघतात. म्हणजे उदाहरणार्थ अशा चिपा, अशा आपण बघतो चिपा, फरशा लावायच्या आपल्या याच्यात, फरशा आधी काळ्यावाल्या फरशा, त्या फरशा तुम्हाला दिसतील तर ह्या कशा आहेत? याला आपण काय म्हणतोय? क्लिवेज किंवा फोलिएशन म्हणतो, ज्या समांतर निघतात. कशा निघतात? समांतर, पॅरलल, हॉरिझॉन्टल मुवमेंट याच्यात निघतात. कशा निघतात त्या? हॉरिझॉन्टल म्हणजे अशा आडव्या आडव्या निघतात, अशा अशा निघतात, बरोबर आहे. आणि ज्याच्यात निघत नाही त्याच्यामध्ये क्रिस्टल जे आहेत म्हणजे जे स्फटिक आहेत त्या कशा असतात? इक्विडायमेन्शनल असतात. कसे असतात? इक्विडायमेन्शनल. त्याच्यामुळे याच्यामध्ये फोलिएशन होत नाही किंवा क्लिवेज होत नाही, पापुद्रे निघत नाही. तर ज्यांचे पापुद्रे निघतात त्यांना आपण काय म्हणतो? फोलिएटेड. आणि ज्यांचे पापुद्रे निघत नाही त्यांना काय आपण म्हणतो? Non foliated. ज्यांचे पापुद्रे निघतात त्यांना फोलिएटेड, चिपा निघतात त्यांना फोलिएटेड, ज्यांच्या निघत नाही त्याला फोलिएटेड म्हणत नाही. तुम्ही म्हणाल सर मार मार्बलच्या लाद्या राहतात. नाही, मार्बलच्या लाद्या राहतात त्याच्यापासून अशा चिपा निघत नाही, त्याला कट करू शकतो. आलं की नाही लक्षात? तो तेवढा मोठा रॉक असतो आणि त्याला असं कट करतात, बरोबर आहे. ते त्याच्या अशा चिपा निघत नाही. तुम्ही बघा पाटीचा दगड, त्याचे चिपा चिपा निघताना दिसतात, ठीक आहे, राईट. आता ह्या दोघांच्या मधात सेमी फोलिएटेड, काय आहे दोघांच्या मतात? सेमी फोलिएटेड. काही प्रमाणात म्हणजे होते पण पूर्ण होत नाही, म्हणजे अशी पूर्ण असा पापुद्रा निघत नाही, मधातच दगड पापुद्रा असा मिक्स होऊन जातो, तो सेमी फोलिएटेड. तर तीन प्रकार आहेत. पहिल्यांदा फोलिएटेड बघूया. स्लेट आहे, दुसरा आहे फायलाइट, तिसरा आहे शीट, चौथा आहे नीस आणि पाचवा आहे मिग्मॅटाइट. आता हे जर फोलिएटेड बघितले तर बिलकुल इंटेन्सिटी ऑफ metamorphism, जसं मेटामॉर्फिझमची इंटेन्सिटी वाढत वाढत जाते तशी तशी आपल्याला हे असं दिसेल, हा सिक्वेन्स दिसेल, स्लेट, फायलाइट, शीट, नीस, मिग्मॅटाइट. लक्षात आलं? हे पाठ पाठ करावं लागेल तुम्हाला. ह्या परिणित आहेत आणि हा सिक्वेन्स आहे intensity of metamorphism. Non foliated मध्ये जर बघितलं तर मार्बल आहे, क्वार्ट्झाइज आहे, हॉर्नफेल आहे, सर्पेंटाईन आहे, अँथ्रासाइट आहे आणि ब्रेसिया आहे. काय आहे? Marble, quartzite, hornfels, serpentine, anthracite, breccia. हे कोणत्या खडकापासून बनतात आपण पाहिलं आधीच, बरोबर आहे. आणि सेमी फोलिएटेड म्हणजे त्याच्या पूर्ण बरोबर पापुद्रे निघत नाही पण निघतात, ते आहे मायलोनाइट आणि मेट्या कॉन्ग्लोमरेट. मायलोनाइट आणि मेट्या कॉन्ग्लोमरेट. क्लिअर? छोटासा आहे, समजलं असेल मला वाटतं, काही असा मोठा प्रॉब्लेम नाही आहे. थोडं पाठ करा, आपले ॲक्रोनिम बनवा. मला विचारायचं नाही की बाबा तुम्ही असं बनवून द्या, मी बनवून का करू? तुमचे जुगाड तुमचे स्वतःचे असले पाहिजे. ओरिजिनल जुगाड पक्के राहतात, हा ना. दुसऱ्यांनी दिलेले जुगाड हे फुस्स होतात, तर त्या फुस्स करायचं नाही. ठीक आहे, अभ्यास तर करता म्हणून नेहमीप्रमाणे ऑल the best.